नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, खूप मोठी Breaking न्यूज आपण घेऊन आलेलो आहे. अशी चूक तुम्ही करू नका विद्यार्थी मित्रांनो, नाहीतर तुमच्यासोबत सुद्धा असंच होणार आहे. असं का म्हणतो विद्यार्थी मित्रांनो, कारण की लोकमत पेपरला ही बातमी छापून आलेली आहे. पोलीस होण्यासाठी गोलमाल, तिघांना 3 वर्षाची शिक्षा. विद्यार्थी मित्रांनो बघा, ही घटना कुठली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये घडलेली आहे, तर सोलापूर मुख्यालय पोलीस, सोलापूर ग्रामीण पोलीस भरती प्रक्रियेमध्ये आरोपींनी मैदानी चाचणी परीक्षेत आपापल्या चेस्ट क्रमांकाची अदलाबदल करून मैदानी चाचणी परीक्षा दिली. तसेच गुणतक्त्यावर बदललेल्या चेस्ट नंबरच्या उमेदवाराची बनावट सही करून शासनाची फसवणूक करून शासकीय नोकरी चुकीच्या पद्धतीने मिळवण्यासाठी गुन्हा करणाऱ्या आरोपींना न्यायालयाने 3 वर्षाची शिक्षा सुनावली. भीमाशंकर नारायण पवार, सोमनाथ हरिदास पवार, नागेश गोविंद वाघमारे अशी शिक्षा सुनावलेल्या तिघांची नावे आहे. 12 मार्च 2018 रोजी पोलीस मुख्यालय सोलापूर ग्रामीण या ठिकाणी. बघा विद्यार्थी मित्रांनो, घटना ही 2018च्या भरतीतली आहे आणि ही उघडकीस आत्ता आलेली आहे विद्यार्थी मित्रांनो. म्हणजे गुन्हा आणि तुम्ही चुकीचा मार्ग जर तुम्ही केव्हाही करत असाल तर विद्यार्थी मित्रांनो एक दिवस तो सापडला जातो. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मेहनत आणि आपल्या अभ्यासाच्या जोरावरच तुम्ही कोणतीही सक्सेस मिळवू शकता. विद्यार्थी मित्रांनो, ही बाब परत एकदा सिद्ध झालेली आहे. चुकीचा मार्ग कधीच तुम्हाला यशापर्यंत नेऊन देत नाही. जरी नेला तर विद्यार्थी मित्रांनो तो एक ना एक दिवस लोकांच्या समोर, जगाच्या समोर येतोच. ही बाब सुद्धा परत एकदा सिद्ध झालेली आहे. पोलीस भरती प्रक्रियेच्या वेळी चेस्ट क्रमांक 564 नागेश गोविंद वाघमारे व चेस्ट क्रमांक 565 भीमाशंकर नारायण पवार या दोघांनी आपापल्या चेस्ट क्रमांकाची अदलाबदल करून 100 मीटर धावणे, गोळाफेक, लांब उडी व पुलअप्सची मैदानी चाचणी दिली. 13 मार्च 2018 रोजी हिरज या ठिकाणी 1600 मीटर धावणे चाचणीच्या वेळी चेस्ट क्रमांक 564 नागेश गोविंद वाघमारे याने चेस्ट क्रमांक 566 सोमनाथ हरिदास पवार याचे चेस्ट क्रमांक घातला. त्यानुसार चेस्ट क्रमांक 566 सोमनाथ हरिदास पवार याने चेस्ट क्रमांक 565 भीमाशंकर नारायण पवार याचे चेस्ट क्रमांक एकमेकांच्या संगनमताने, म्हणजे यांनी जे जे इव्हेंट ज्या एका विद्यार्थ्याचे कमी असतील किंवा जास्त असतील ज्याचे, तर मार्क वाढवण्यासाठी सर्वांनी आपापले चेस्ट क्रमांक हे आपसात बदललेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कृपया अशा चुका करू नका. पुढे बघा, आपापसात बदलले त्यांनी बदललेल्या चेस्ट नंबरचा उमेदवार आहे असे संबंधित चाचणी घेणाऱ्या अधिकाऱ्यांना भासवून पोलीस भरती प्रक्रियेतील गुणतक्ते हे संबंधित उमेदवाराचे निवड प्रक्रियेसाठी वापरले, ठीक आहे, जाणार असल्याची माहिती असून देखील शासनाची फसवणूक केल्याचे सांगत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला. या कामी सरकार पक्षाच्या वतीने विशेष सहाय्यक सहकारी अभियोक्ता ॲडव्होकेट AP काळे, विशेष सहाय्यक सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट कोकणी आणि AI यांनी काम पाहिले. तसेच त्यांना या कामी पोलीस कोर्ट कर्मचारी रुपनर यांच्या सहकार्य लाभले. पुढे बघा, यांनी ठरली साक्ष महत्त्वाची. तर कोणाची साक्ष ही महत्त्वाची ठरलेली आहे? तर बघा, जेल रोड पोलिसांनी वरील आरोपीविरुद्ध कोर्टामध्ये दोषारोपपत्र दाखल केलेले आहेत. या खटल्याची सुनावणी ही न्यायदंडाधिकारी DD Kolapkar यांच्यासमोर झाली. आरोपीचे गुन्हे शाबितीच्या कामी सरकार पक्षातर्फे साक्षीदार तपासण्यात आले. त्यामध्ये फिर्यादी API Ravindra Shantaram Gaikwad, इतर साक्षीदार तसेच घटनेचे तपासिक अंमलदार शिंदे API यांची साक्ष महत्त्वाची ठरलेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कृपया अशा चुका करू नका, नाहीतर तुमच्या मेहनतीवर आणि थोड्याशा चुकीमुळे तुमची जॉब लागलेला जाऊ शकतो. विद्यार्थी मित्रांनो, चुका मुळात करायची नाही. 6 महिने विद्यार्थी मित्रांनो तुम्ही जर चांगल्या प्रकारे मेहनत घेतली, दिवस रात्र एक केला, तर विद्यार्थी मित्रांनो असा कोणताही जिल्हा नाही, असं कोणतंही आयुक्तालय नाही, असं कोणतंही अधीक्षक कार्यालय नाही आहे आणि कोणतंही SRPF गट नाही की ज्यामध्ये तुमचं नाव हे मेरिट लिस्टमध्ये येऊ शकणार नाही. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये एकच आहे, सराव सराव सराव. तुमचा जितका सराव असेल तितकं तुम्ही चांगल्या प्रकारे मेरिटमध्ये येऊ शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, सातत्य, संयम आणि सराव हे जर तुम्ही ठेवला तर विद्यार्थी मित्रांनो नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. महत्त्वाची सूचना विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचा पेपर फ्रीमध्ये मोफतमध्ये पाहिजे असेल त्या विद्यार्थ्यांसाठी आपण दर रविवारी आणि आज संडेसुद्धा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पोलीस भरतीचा पेपर फ्रीमध्ये देणार आहे. आतापर्यंत 8 पेपर झाले, आजचा 9 क्रमांकाचा पेपर आहे. फ्रीमध्ये आहे, मोफतमध्ये आहे, 1 रुपयासुद्धा घेतला जात नाही. फक्त तुम्हाला टेलिग्राम चॅनल जॉईन करणे आहे आणि तिथे पेपर सोडवायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट करू शकता, सर्वच काही करू शकता. धन्यवाद.